नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर उन्हाळ्यात, हिवाळ्यात, पावसाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती, बौद्धिक क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळंतिणीची काळजी घ्यावी, बाळाच्या विकासातील भरपूर महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओज, लहान मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत. त्यामुळे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Sujan Sangopan या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पॅरेंट्ससोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत हे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही या माहितीचा फायदा होईल. त्यासोबतच हिवाळ्यात लहान मुलांची विशेष कशी काळजी घ्यावी याबद्दलचे बरेचसे माहितीचे व्हिडिओ आपण चॅनलवरती पाहू शकता. आज आपण लहान मुलांना खूप आवडेल, सहज पचेल अशी kheer बनवणार आहोत. इथे पॅनमध्ये मी साधारण 1 चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी 2 चमचे बाजरीचं पीठ भाजून घेणार आहे. हे आपण जी दररोज भाकरी करतो तेच बाजरीचं पीठ आहे. आता हे थोडंसं खरपूस भाजून झाल्यानंतर मी हे काढून घेते आणि पॅनमध्ये पाणी तापायला ठेवते. ही kheer तुम्ही दुधामध्ये देखील बनवू शकता, अगदी छान चवीला होते. त्याच्यामध्ये मी थोडंसं गूळ घालते आणि हे जे पीठ आपण भाजून घेतलं होतं ते मी पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्या पिठामध्ये पाण्यामध्ये शिजवून घेते. बाजरी ही हिवाळ्यामध्ये शरीरात ऊर्जा, उष्णता निर्माण करण्यासाठी खूप फायदेशीर ठरते. बाजरीमध्ये iron, carbohydrate, magnesium, potassium, fibre, phosphorus, calcium खूप चांगल्या प्रमाणात असतं. केस गळती कमी होण्यासाठी, पित्त कमी करण्यासाठी, शरीरातील साखर नियंत्रित करण्यासाठी, श्वसनाच्या तक्रारी दूर करण्यासाठी बाजरी खूप फायदेशीर ठरते. बाजरीमुळे हाडे मजबूत होतात, दात मजबूत होतात, हृदय उत्तम राहतं. तर अशी ही झटपट तयार होणारी बाजरीची kheer तुम्ही तुमच्या बाळाला तयार करून नक्की द्या आणि कशी झाली होती ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.